नमस्कार, मी सुहास दिवसे, जिल्हाधिकारी पुणे. तेरा तारखेला पुणे, शिरूर आणि मावळ या तीन लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान होत आहे. मतदारांना एकूण मतदान प्रक्रिया अत्यंत सुलभ आणि पारदर्शकपणे पार पाडण्याकरता आवश्यक ती उपाययोजना प्रशासनाने केलेली आहे. मतदान केंद्रांवर सर्व प्रकारच्या सोयीसुविधा पुरवण्यासाठी पण प्रशासन प्रयत्नशील आहे. आपण जेव्हा मतदान करता त्यावेळेला मतदानाची गुप्तता पाळणं हे मतदाराचं आद्य कर्तव्य आहे. मतदान केंद्रामध्ये कुठल्याही प्रकारची फोटोग्राफी, कुठल्या प्रकारची व्हिडिओग्राफी ही कायद्यानं अलाउड नाही, त्याच्यावर बंधन आहे. त्यामुळं शंभर मीटर परिसरामध्ये मतदान केंद्राच्या कोणत्याही मतदाराला आपला मोबाईल फोन नेता येणार नाही, याची कृपया सर्व मतदारांनी नोंद घ्यावी आणि त्याप्रमाणे आपला मोबाईल आपण घरीच ठेवा किंवा आपल्या वाहनात ठेवा. मात्र मतदान केंद्राच्या प्रिमायसेसमध्ये म्हणजे शंभर मीटरमध्ये प्रवेश करताना आपल्याला मोबाईल आपल्याबरोबर ठेवता येणार नाही. या बाबतीमध्ये आम्ही सर्वांना सूचना दिलेल्या आहेत. कोणत्याही प्रकारची आपली गैरसोय होणार नाही आणि आपल्याला माहिती मिळावं या हेतूनं ही आम्ही माहिती आज देत आहोत. आपण निश्चितपणे तेरा तारखेला चांगल्या पद्धतीनं प्रत्येक मतदान केंद्रावर आपापल्या जाऊन मतदान करावं अशी मी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो. वोटर स्लिपचं वाटप जे होतं ते हाती घेतलं होतं. साधारणपणे मला वाटतं अठ्ठावीस तारखेपासून आपण वोटर स्लिप वाटतोय आणि आज अखेर जवळजवळ अडुसष्ट पॉईंट त्र्याऐंशी लाख एवढ्या वोटर स्लिप वाटून झालेल्या आहेत. म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर वोटर स्लिप पहिल्यांदाच मला वाटतं आता वाटप झालेला आहे. दुसरा एक खूप चांगला ड्राईव्ह आपण घेतला होता की प्रत्येक सोसायटीला आपण सहकार खात्याच्या सहकार्यानं आपण त्यांना सांगितलं होतं तुम्ही विशेष सभेचं आयोजन करा आणि त्याच्यामध्ये मतदारांमध्ये जागृती करा, त्या वोटर स्लिप वाटा, ज्यांचं नाव आहे त्यांना कोणतं आपलं मतदान केंद्र आहे याचं माहिती द्या आणि ज्यांचं नाव वगळलेलं आहे किंवा नाहीये त्यांना आपण असंही म्हणलं होतं की आपण सहा नंबर भरून घ्या, जेणेकरून आपल्या पुढच्या विधानसभेमध्ये त्याचा उपयोग होईल त्याचा. आणि बऱ्याच नागरिकांनी उत्स्फूर्तपणे, सोसायटीने उत्स्फूर्तपणे खूप चांगले उपक्रम हाती घेतले. आपण सोसायटीने हे विनंती केलं होतं की मतदानाच्या दिवशी जे नव मतदार आहेत, ज्यांनी मतदान केलं सोसायटीमधल्या, त्यांचा थोडासा सत्कार करा, त्यांचं कौतुक करा. किंवा ज्याच्यामध्ये आम्ही असं आवाहन केलं होतं की काही वृद्ध व्यक्ती, काही दिव्यांग व्यक्ती असतील किंवा कोणाला गरज असेल बाबा तर त्यांना सुद्धा मदत करायची असेल तर तेवढी मदत त्यांना करू शकता. आणि खूप चांगला प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळाला. पुणे जिल्ह्यामध्ये पूर्णतः जे पंच्याऐंशी प्लस जे मतदार होते त्यांची निवडणूक, त्यांचं जे मतदान आहे ते सुद्धा खूप चांगल्या प्रकारे पूर्ण झालं आणि चांगल्या पद्धतीचे त्याच्यामध्ये आम्हाला खूप चांगले अभिप्राय किंवा चांगल्या लोकांनी भावना व्यक्त केलेल्या आहेत. त्यामुळे अशा प्रकारे मला वाटतं शक्य तोपर्यंत जेवढे प्रयत्न मतदानामध्ये टक्केवारी वाढावी, मतदानामध्ये जागृती व्हावी यासाठी आपण केलेले आहे.
दोन अजून आपण उपक्रम हाती घेतले होते की पुण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मोठं शहर आहे, मायग्रेशनचं प्रमाण जास्त आहे, नोकरीनिमित्त येणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे, विद्यार्थ्यांची पण संख्या खूप मोठी आहे आणि त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर मतदार यादीमध्ये चेंजेस होत राहतात. आणि त्यामुळे आपण काय केलं होतं की यावेळेला आपण पुणे महानगरपालिकेचे पंधरा आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आठ अशा तेवीस जे त्यांचे वॉर्ड ऑफिस आहेत त्या ठिकाणी हेल्पलाईन सुरू केल्यात गेले सात दिवसापासून. आणि त्या ठिकाणी आपण त्यांना नंबर दिले होते, प्लस आमचे ए आर ओचे जेवढे ऑफिसेस आहेत त्या संपूर्ण अकराच्या अकरा जे काही शहरामधले आहेत त्या ठिकाणी पण आपण वॉर्ड ऑफिस हे हेल्पलाईन सुरू केल्या होत्या. आणि त्याच्यावर मोठ्या प्रमाणावर लोकांनी फोन केले, त्याच्यामध्ये आपण नावं शोधत शोधून दिली त्यांना, त्यांचे पोलिंग स्टेशन क्रमांक सांगितले आणि ज्या लोकांमध्ये काही साधारणपणे पंचवीस ते तीस कॉल असे पण होते की बाबा आमची नावच मिळत नाही, मग त्यांना हा पण आपण पर्याय दिला आणि त्या पद्धतीने त्यांना गाईड केलेला आहे सहा नंबरचा, आणि नंतर तुम्ही करा, आता शक्य नाही होणार आपल्याला. अशा प्रकारे खूप चांगला उपक्रम तोही झाला आणि त्याचा वापर आजही चालू आहे. आपल्या इथं पण आपली जी एकोणीसशे पन्नास ही जी हेल्पलाईन ती पण चालूच आहे आणि मतदान होईपर्यंत, पूर्ण होईपर्यंत तेरा तारखेला हे सर्व जे काही हेल्पलाईन्स आहेत ते चालू राहतील, जेणेकरून जास्तीत जास्त मतदारांना ही माहिती मिळेल आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्या व्यक्तीचं नाव मतदार यादीमध्ये आहे तो मतदानाला मुकणार नाही, अशा प्रकारची आम्ही व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. तेरा मे रोजी आता पुणे, शिरूर आणि मावळ या लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक होतीये, मतदान होतंय. या पोलिंग स्टेशनमध्ये निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटी ज्या दिल्या जायच्या आहेत त्या पूर्णपणे आम्ही आता दिल्या आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आता ऊन जास्त असल्या कारणाने जिथं आवश्यक आहे तिथं शेडची व्यवस्था केली आम्ही, स्वतंत्र रांगा असण्याची व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी रांगेमध्ये लोकांना जास्त उभा राहू नये म्हणून बेंचेस किंवा खुर्च्यांची पण व्यवस्था केली आहे. पुण्यामध्ये जिथं शक्य आहे तिथं पूर्ण जिल्ह्यामध्येच वेटिंग रूम्स ठेवल्यात आपण, म्हणजे शाळेच्या एक्स्ट्रा खोल्या ज्या असतात मतदान केंद्राच्या बाजूला त्याचा वापर आपण वेटिंग रूम म्हणून करतोय आणि त्याच्यामुळे लोकांना जास्त उन्हात उभा राहता येणार कर, न राहता तिथे ते थांबू शकतात आणि मग त्याच क्रमाने येऊ शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिव्यांगासाठी आपण प्रत्येक जिथे जिथं पोलिंग स्टेशन आहेत किंवा पोलिंग पोलिंग स्टेशन बिल्डिंग्ज आहेत त्या ठिकाणी किमान दोन व्हीलचेअर ठेवलेले आहेत. ज्या दिव्यांग मतदारांना किंवा वृद्ध मतदारांनी आपल्याला विनंती केली की आम्हाला पोलिंग स्टेशनला यायचं आहे तर त्याच्यासाठी वाहतुकीची सुद्धा आपण व्यवस्था केली आहे, स्वतंत्र वाहनं आपण त्या ठिकाणी ठेवलेली आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, स्वच्छतागृहाची व्यवस्था, पाळणाघरांची व्यवस्था या सर्व व्यवस्था देखील आपण प्रत्येक पोलीस स्टेशनला केलेली आहे. या ठिकाणी पाच पेक्षा जास्त पोलीस स्टेशन आहेत तिथं आपण मतदारांना मार्गदर्शन करण्यासाठी विशेष बूथ पण तयार केलेले आहेत.
वयस्कर, अपंग, दिव्यांग मतदारांकरता आपण N S C C, N S S या तसेच वी नावाची एक जी संस्था आहे त्यांच्या युवक युवतींचा आपण त्यांना असिस्टंट म्हणून त्यांना I card दिली आहे, त्यांचा आपण वापर करतोय, जेणेकरून हे जे स्वयंसेवक आहेत हे स्वयंसेवक आपल्याला त्या व्यक्तींना पण मदत करतील, रांगा लावण्यात पण मदत मदत करतील आणि त्याचा फार फायदा आम्हाला मागच्या वेळेला बारामतीला सात मे रोजी झाला आणि ती व्यवस्था पुण्यात देखील आम्ही करतो आहोत. त्यामुळे अशा प्रकारे पोलीस स्टेशनच्या बाबतीत हा पोलिसांच्या सहकार्यानं, महानगरपालिकेच्या सहकार्यानं ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मतदान केंद्र आहे त्या ठिकाणी पार्किंग कुठे कुठे केले त्याची पण आम्ही आता पूर्ण नोटिफिकेशन केलेले आहे आणि तसे बोर्ड आणि किंवा तशी माहिती आम्ही सर्व मतदारांना देतो आहोत, जेणेकरून त्या ठिकाणी आलो तर बाबा पार्किंग कुठं करायचं या बाबतीमध्ये आम्ही आता माहिती दिलेली आहे. मतदारांनी जास्तीत जास्त या या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं, या उत्सवात सहभागी व्हावं, जास्तीत जास्त मतदान नोंदवावं, त्यासाठी अनेक उपक्रम आपण राबवले आणि तुम्ही सर्वजण त्याच्यात खूप आम्हाला सहकार्य केलं, खूप छान ते कव्हर केल्यामुळं आता खूप जागृती झालेली आहे.